दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
खालापूर पोलीस ठाणे येथे पत्रकार दिन साजरा, तालुक्यातील पत्रकारांचा पोलिसांकडून सन्मान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार असून त्यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली सुरू केले होते. जनमानसात समाज प्रबोधन व्हावे, जनतेला तसेच राज्यकर्ते यांना समाजावर होत असलेला अन्याय वृत्तपत्राच्या माध्यमातून राज्यकर्ते यांच्या निदर्शनास आणून देण्याच्या उद्देशाने दर्पण हे वर्तमानपत्र मराठी भाषेत काढून इंग्रज सत्ताधाऱ्यांना स्थानिकांच्या अडचणी आणि भावना कळाव्यात यासाठी दर्पणमध्ये एक स्तंभ इंग्लिश भाषेत लिहिला जात होता. महाराष्ट्र राज्य सरकारने सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केल्यामुळेच तो महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून खालापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यासाठी खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यासाठी एक अनोखे नियोजन पद्धतीने कार्यक्रमाची आखणी करत तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान केल्याने पत्रकारांच्या मनात आपुलकीची, स्नेहाची व आदराची भावना निर्माण झालेली आहे. या कार्यक्रमास महिला पोलीस हवालदार कीर्ती कांबळे आणि चंदा गायकवाड यांनी सर्व पत्रकार यांचे पंचारती करून औक्षण केले आणि भेटवस्तू देऊन सन्मान केला. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी पत्रकारांसोबत संवाद साधताना सांगितले की खालापूर पोलीस ठाण्याकडून पत्रकारांना नेहमीच सहकार्य केले जाईल, आपणही आम्हाला सहकार्य करावे अशी भावना यावेळी व्यक्त केली. तदनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, प्रशांत गोपाळे, फिरोज पिंजारे, विकी भालेराव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी, महिला उपनिरीक्षक सरिता मनवर यांसह खालापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व स्टाफ उपस्थित होता. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने रायगड जिल्हा अध्यक्ष राकेश खराडे, खालापूर तालुका अध्यक्ष राहुल जाधव यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचा सत्कार केला. पत्रकार अर्जुन कदम यांनी सन्मान सोहळ्याबद्दल सर्व पत्रकार यांच्या वतीने आभार व्यक्त केले. Kulaba Prabhat live bureau report.